पावसाच्या छान रिमझिम सरी बरसायला सुरुवात झालेली आहे, तर मग अशा पावसामध्ये भजी तर झालीच पाहिजे. म्हणूनच आज आपण अगदी कमीत कमी साहित्यात सोडा वगैरे अजिबात न घालता खूप वेळ कुरकुरीत राहणारी कांदा भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर लगेच सुरुवात करूयात. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. तर आज ही कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे 3 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. छान अशी लच्छेदार कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे मोठ्या कांद्यांचाच उपयोग करायचा आहे. तर सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, तर याचा वरचा आणि खालचा भाग अशा प्रकारे कापून घेणार आहोत. मग आपल्याला कांदा अशा प्रकारे मधोमध कापायचा आहे आणि कांद्याच्या वरची जी टरफलं आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता इथे एक गोष्ट लक्ष देऊन पहा, कांद्यावर अशा प्रकारे काळी बुरशी बरेचदा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये येते. तर अशा बुरशी असणाऱ्या कांद्याच्या पाकळ्या आपल्याला अजिबात खायच्या नाहीयेत. हे आवरण आपल्याला वरचं काढून टाकायचं आहे आणि आतला जो चांगला कांदा आहे त्याचाच उपयोग आपल्याला कोणताही पदार्थ बनवताना करायचा आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता की या कांद्याला अशा प्रकारे एक मुळाचा भाग असतो, हा सुद्धा आपल्याला सुरीच्या साहाय्याने काढून टाकायचा आहे. यामुळे होतं काय, तर आपण जेव्हा हा कांदा पातळ चिरतो त्यावेळी तो असा एकत्र चिकटून राहत नाही, त्याची एक आणि एक पाकळी व्यवस्थित वेगळी होते. चला तर हा मुळाकडचा भाग आपला काढून झाला की आपण कांदा जितका शक्य आहे तितका पातळ असा स्लायसेसमध्ये कट करून घेणार आहोत. हा कांदा आपण जितका छान असा पातळ स्लायसेसमध्ये कट करून घेऊ तितकी आपली भजी अगदी व्यवस्थित कुरकुरीत होणार आहे. जर तुम्ही थोड्या जरी जाडसर अशा याच्या स्लायसेस कट करून मग त्याची भजी बनवलीत तर भजी या अगदी पटकन मऊ पडतात. तुम्ही इथे बघू शकता आपण घेतलेले तीनही मोठे कांदे मी अशा प्रकारे पातळ स्लायसेसमध्ये कापून घेतलेले आहेत. आता हे पातळ चिरून घेतलेले कांदे मी अशा प्रकारे एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, तर या चिरलेल्या कांद्याच्या पाकळ्या आपल्याला व्यवस्थित अशा सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे या सगळ्या पाकळ्या अशा व्यवस्थित सुट्ट्या झाल्या पाहिजेत. आता सगळ्यात आधी आपण या कांद्याला छान पाणी सुटण्यासाठी यामध्ये घातलेलं आहे चवीप्रमाणे मीठ आणि त्यासोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये घातलेली आहे. आता हे मीठ व्यवस्थित या कांद्याला सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. मिठामुळे या कांद्याला छान असं पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला भजीचं पीठ मळायचं आहे. अजिबात एक थेंबसुद्धा आपल्याला वेगळं पाणी वापरायची अजिबात गरज पडत नाही. चला हे मीठ व्यवस्थित या कांद्याला चोळून झालं की आपण हा कांदा एक 15-20 मिनिटांसाठी साईडला ठेवून देणार आहोत. म्हणजे जितकं शक्य आहे तितकं या कांद्यातून पाणी रिलीज होईल. 15-20 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता आपला कांदा हा छान असा मऊ झालेला आहे आणि याला भरपूर असं पाणी देखील सुटलेलं आहे.
आता आपण एक एक साहित्य यामध्ये घालून घेऊयात. सगळ्यात आधी घालणार आहोत अर्धा चमचा ओवा. बेसनाचा कोणताही पदार्थ बनवताना ओवा हा घातलाच पाहिजे, त्यामुळे तो पचनाला हलका होतो. आता यामध्ये एक ॲडिशनल छान अशी टेस्ट येण्यासाठी आपण अशा प्रकारे 2 चमचे भरून कुटलेले धणे घालणार आहोत. धणे घातल्यामुळे आपल्या भजीला खूप अप्रतिम चव येते. तुम्ही कधी घातले नसतील तर नक्की घालून बघा. त्यानंतर इथे मी एक 4 ते 5 हिरव्या मिरच्यांचे अशा प्रकारे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर हिरवी मिरची घालायची नसेल तर तुम्ही त्याऐवजी लाल तिखटाचा उपयोग करू शकता. आता आपली भजी ही कुरकुरीत होण्यासाठी इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ या कांद्यामध्ये घालणार आहे. आता सुरुवातीला हे सगळे जिन्नस आपण या कांद्यासोबत एकदा मिक्स करून घेऊया आणि मग आपण यामध्ये बेसन घालणार आहोत. चला तर आता आपण यामध्ये बेसन घालणार आहोत. इथे साधारण मी एक 0.75 कप प्रमाणामध्ये बेसन घेतलेलं आहे. यापैकी सुरुवातीला मी एक अर्धा कप प्रमाणात बेसन या कांद्यामध्ये घालणार आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बाजारामध्ये जे तयार बेसन मिळतं त्याऐवजी तुम्ही जर दळून आणलेलं बेसन वापरलं तर तुमची भजी किंवा वडे जे कोणता तळणीचा पदार्थ आहे तो जास्त खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतो. बाजारामध्ये जे बेसन असतं ते खूप जास्त बारीक असतं, त्यामुळे हवा तसा कुरकुरीतपणा आपल्या पदार्थांना येत नाही. तुम्ही बघू शकता अर्धा कप बेसन घातल्यानंतर अजून थोडंसं बेसन घालण्याची इथे गरज वाटत आहे, कारण खूप जास्त अजून कांदा यामध्ये दिसत आहे. आता जे शिल्लक राहिलेलं बेसन आहे ते सगळं मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे पीठ मळताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की आपल्याला अजिबात पाण्याचा उपयोग यामध्ये करायचा नाहीये. सुरुवातीला जरी तुम्हाला हे पीठ मळताना खूप जास्त घट्ट वाटत असलं तरीसुद्धा कांदा खूप जास्त पाणी सोडतो, त्यामुळे हे ऑटोमॅटिकली पीठ हळूहळू पातळ होत जातं. त्यामुळे शक्य तितकं घट्ट हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपलं हे कांदा भजीचं पीठ अगदी व्यवस्थित आता तयार झालेलं आहे. अशा प्रकारे खूप जास्त पीठ न घालता जास्त कांदा दिसला पाहिजे आणि त्याला अगदी थोडं थोडं पीठ लागल्यासारखं दिसलं पाहिजे असं हे पीठ आपल्याला मळून तयार करायचं आहे. याचाच अर्थ यामध्ये आपण पीठ हे फक्त या भजीला बाइंडिंग आणण्यासाठी वापरणार आहोत. आता भजी तळायची सुरुवात करूयात. त्यासाठी आपण इथे एक स्टीलची कढई गरम करायला ठेवलेली आहे. ही कढई मध्यम गरम झाली की मग आपण यामध्ये तळणीसाठी तेल घालणार आहोत. असं केल्यामुळे होतं काय, तर कोणताही तळणीचा पदार्थ असेल तर तो तळाला चिकटून बसत नाही. आता हे तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल मस्त असं कडकडीत गरम झालं की यातलं एक मोठा चमचा तेल आपल्याला भजीच्या पिठामध्ये घालायचं आहे. याच्यामुळे आपल्या भजी छान अशा कुरकुरीत होतात आणि खूप जास्त तेलसुद्धा पित नाहीत. चला तर गॅसची फ्लेम आपल्याला आता मीडियम करायची आहे आणि अशा प्रकारे भजी सोडायला सुरुवात करायची आहे.
अशा प्रकारे भजी सोडल्यामुळे भजींचा अजिबात गोळा तयार होत नाही, त्यांना छान असे लच्छे सुटतात आणि भजी अगदी कुरकुरीत खेकडा भजीसारखी बनते. आता मध्यम आचेवरच आपल्याला अशा प्रकारे हळूहळू त्यावर तेल घालत घालत या भजी व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. नेहमीच्या भजीपेक्षा या भजीमध्ये आपण पिठाचा उपयोग खूप कमी केलेला आहे, त्यामुळे या भजी मध्यम आचेवर देखील अगदी पटकन तळून तयार होतात. आता इथे एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की आपण भज्यांच्या पिठामध्ये अजिबात हळदीचा उपयोग केलेला नाहीये, त्याच्यामुळे तुमचं तेल खराब होत नाही आणि शिवाय भजी तळल्यानंतर सुद्धा त्यांचा रंग असा काळपट होत नाही. तर साधारण अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन कलर आला की आपल्याला या भजी साईडला काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता की ते छान अशा कुरकुरीत आपल्या या भजी तळून तयार झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या भजी व्यवस्थित तळून घेतलेल्या आहेत आणि त्यासोबत छान अशा झणझणीत हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता प्रत्येक भजीला किती सुंदर असे कुरकुरीत काटे आलेले आहेत आणि त्यामुळे ही भजी खाण्यासाठी खूप जास्त मजा येते. तर खवय्यानो, तुम्ही सुद्धा रिमझिम बरसणाऱ्या पावसामध्ये अशा प्रकारे कुरकुरीत भजींचा बेत नक्की करा आणि गरमागरम चहा आणि भजीचा आस्वाद घ्या. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.